अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
वडीलधारी मंडळी, माता बहिणी, सर्व युवक तरुण मित्र, पत्रकार बंधू, जिल्हा परिषद ही निवडणूक ही स्थानिक स्वराज संस्थेची निवडणूक आहे. स्थानिक मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जाते, स्थानिक प्रश्नावर, मूलभूत सुविधावर ही निवडणूक लढवली जाते. आणि आपल्याला वाटतंय की आपल्याला गावाला एक चांगला जिल्हा परिषद सदस्य मिळाला पाहिजे. आपल्या गावामध्ये सुखसुविधा, पाण्याचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, शाळेचा प्रश्न सुटलं पाहिजे असं सर्वांना वाटतं. महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस पक्षानं आळतेकर वहिनी यांना उमेदवार दिली. बरंच रसिके झाले या मतदारसंघामध्ये. सावर्डेकरांची इच्छा होती की सावर्डेकरांमध्ये उमेदवारी मिळायला पाहिजे. आळतेकरांची इच्छा होती की आळतेमध्ये उमेदवारी मिळायला पाहिजे, पण त्यांना उमेदवारी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मिळायला पाहिजे इच्छा होती. बराच संघर्ष झाला, कोण कोणाला ऐकत नव्हतं. सावर्डेकर जरा चिडलेत, तिने राष्ट्रवादीचा एबी फॉर्म घेतले. जेव्हा आळतेकर सरांचा उमेदवार फायनल झालं ते जरा चिडलेत, कारण आपलेच कार्यकर्ते होते, त्यांना नाराज झाले की आम्हाला आमच्या गावाला मिळायला पाहिजे. पण नंतर बरंच समजावून सांगितलं, बबनदादा, अमोल कांबळे, आणि त्यांनी ठरवलं की काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे, नाही तर नुकसान होईल. आणि जे बलाढ्य शक्ती बरेच वर्ष या मतदारसंघामध्ये राज केलेला आहे त्याचा फायदा होऊ नये म्हणून तिने आळतेकर वहिनी यांना पाठिंबा दिला. त्यामुळं अमोल कांबळेंचं मी मनापासून आभार मानतो. हे मोठं मन त्यानं दाखवलं. तिने फार तयारी केली ती. मी त्याला सांगितलं तयार कर, पण हे उमेदवार आपण एकट्यालाच देऊ शकतो. त्यामुळं आळतेकर ही फार प्रतिष्ठानं ही उमेदवार तुम्हाला मिळालेली आहे, फार प्रतिष्ठानं. ही गावची सीट आहे, गावातली सीट आहे आणि तुमच्या हक्काची सीट आहे. आळतेकर सरांचा स्वभाव आपल्याला माहीत आहे, बहुजन समाजाच्या विचारावर चालणारा व्यक्तिमत्व, सर्व धर्म समभावानं तिने आपलं आयुष्य जगले. आणि मला विश्वास आहे तुमच्या हाकेला ओ देणारे ते उमेदवार आहेत.
त्यामुळं आळते गाव 100% त्यांच्या पाठीशी हाणणं गरजेचं आहे. कारण आळतेकर सर कधी कधी खेकटं केलं नाही, कधीच कुणाच्या जातीपातीमध्ये लक्ष घातलं नाही, आपलं काम केलं, समाज चांगल्या दिशेने झालं पाहिजे हे त्यांनी काम केलं. मला विश्वास आहे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने ते प्रचंड मताने निवडून येणार आणि या मतदारसंघाचं सर्वांगीण विकास करण्याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ते काम करतील. आज बघायला गेलं तर तुलना आपण जर उमेदवाराचं केलं, जे उमेदवार महायुतीने दिलेलं आहे, का आयते गावामध्ये कोण सक्षम नव्हतं काय? म्हणजे कोण सक्षम नव्हता काय? तिने सावर्डेकरचा बाहेरचा माणूस म्हणजे सांगलीचा डॉक्टर, त्याचं हॉस्पिटल सांगलीमध्ये. आता अमोल कांबळे सांगितलं की कुणाच्या मातेला येत नाही, कुणाला भेटायला येत नाही. इलेक्शन आलं तर पैशा जीवावर ते इथं उभं येतात. आता त्याचा हॉस्पिटलचा काढला गेलं तर महात्मा फुलेच्या योजनेतून बऱ्याच लोकांना त्याने लुटले, असं परिस्थिती आहे. असा उमेदवार का काढला? का त्याच्याकडे पैसे आहेत. पैसे, मनी, पैसेशिवाय चालत नाही, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे ते उमेदवार सावर्डेकरांना दिलं. आयत्यात कोणच नाही, म्हणजे कोण कोणाच्या लायकीच नाही इथं उभारण्यासारखं, असं ती परिस्थिती हिनी दाखवून दिलेलं आहे. पण महाविकास आघाडी काँग्रेस पक्षानं स्थानिक भूमिपुत्राला संधी दिलेली आहे. जो सरळ आहे, चांगलं काम करणार, सर्व समाजाला पुढे घेऊन जाण्याचं काम करणार. आणि तिथे शिफारस करत असताना नुसतं मातंग समाज नाही तर बौद्ध समाज, मुस्लिम समाज, जैन समाज, मराठा समाज हे सर्व लोक एकत्र आले आणि आळतेकर सरांनाच उमेदवार दिला पाहिजे ही त्यांची भूमिका होती. त्यामुळे ती भूमिका आपण घेतली आणि त्यांना उमेदवार दिलेला आहे. बरंच काम करायचं आहे, बरेच प्रश्न आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपण सोडवायचा आहे. आळते गाव हुशार आहे, पण जाण आहे आणि या गावामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुन्हा गोविंदान राहतात. आणि भविष्यामध्ये आळतेकर सर, शिरीष आमचा चळवळीतला कार्यकर्ता, चांगलं काम करतोय. आणि त्याला सांगितलं की तुला राहायचं आहे, आम्ही आता महाविकास आघाडी केलेला आहे, आता तुम्ही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून उभा राहा. शिरीषनं शेतकरी संघटना शिट्टी घेतली आणि उभा राहिले. आम्हाला विश्वास आहे की दोन्ही उमेदवार आणि सावर्ड्याचा उमेदवार परेड वहिनी हे पण एक ऍक्टिव्ह कार्यकर्ते आहेत. हे तिन्ही उमेदवार प्रचंड मतांना निवडून येतील, मला विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.